कल्याणमधून एक दुर्दैवी घटना समोर येत आहे. कल्याणमध्ये 4 मजली इमारतीचा स्लॅब कोसळली, 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. कल्याणमध्ये एका 4 मजली इमारतीचा स्लॅब कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या 8 जणांना बाहेर काढण्यात आले असून त्यापैकी 6 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये 1.5 वर्षाच्या चिमुरडीचाही समावेश आहे. उर्वरित दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. मृतांची नावे पुढीलप्रमाणे: प्रमिला साहू वय 58, नामस्वी शेलार वय 1.5 वर्ष, सुनीता साहू वय 37, सुजिता पाडी वय 32, सुशीला गुजर वय 78, व्यंकट चव्हाण वय 42. तिसऱ्या मजल्यावर काम सुरू असताना या इमारतीमध्ये अनेक जण होते, अशी माहिती समोर आली आहे. Janta Thanedar news report, Kalyan.
तुम्ही म्हणता ते तशीच आयडिया सांगा ना त्याला. शिडी आहे त्याच्याकडे, शिडी आहे, शिडी राहू शकते.
तिकडे फायर ब्रिगेडवाले गेले. माहिती मला.
हा हा तिथे त्याची बरोबर तिथे ते.
आहे का? मग हे काढावं लागेल. खिडकी आहे का?
आली का? दोन दोन.
घाबरू नको का बाई.
आले.
मागे मागे सरका ना, थोडं मागे सरका. मागे.